Hello all, welcome to my channel. आपण आज लेसन नंबर थर्टी वन जो आहे स्कॉलरशिपचा युनिट सिक्समधला तो आपण करणार आहोत Perimeter. तर Perimeter ह्याच्यात आपण कशा कशाचे बघणार आहे? ट्रँगल, रेक्टँगल, स्क्वेअर आणि पॉलिगॉन. इथे आधी Perimeter म्हणजे काय आपण बघूयात, कारण तुमचा हा लेसन अजून व्हायचा असेल. फोर्थ स्टँडर्डमध्ये तुमचं थोडंसं रिव्हिजन ह्याची झाली असेल, म्हणजे थोडंसं त्याचा पार्ट झाला असेल पेरिमीटरचा. The line segment forming a close figure is called the sides of that figure. म्हणजे कुठलंही लाईन जोडून जी फिगर एखादी तयार होते, समजा ही फिगर आपण हा स्क्वेअर काढला, तर ह्या लाईन सेगमेंट जोडून जी फिगर तयार होते त्याला त्याच्या ह्या ह्या जे त्याच्या काय आहेत ह्या साईड्स आहेत आणि त्या साईडची ॲडिशन म्हणजे काय perimeter. The sum of the lengths of all this sides is called the perimeter. कशाला म्हणणार ह्या <clears throat> ह्याची साईड? आता समजा हे टू सेंटीमीटर आहे, तर हे टू, हे पण टू असणार आहे, हे पण टू असणार आहे, हे पण टू असणार आहे. मग ह्या सगळ्याची ॲडिशन म्हणजे या स्क्वेअरचं Perimeter. ठीक आहे. तसंच perimeter of triangle. Perimeter of triangle म्हणजे काय, जे काय तीन साईड आहेत ट्रँगलच्या त्या तिन्ही साईडची ॲडिशन म्हणजे त्याचं Perimeter ट्रँगलचं. Perimeter ऑफ स्क्वेअर म्हणजे काय, four into length of the side. हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवा, किंवा सरळ फॉर्म्युला लक्षात राहिला नाही तुम्हाला तर सगळ्या साईडची ॲडिशन करायची. हे झालं स्क्वेअरचं Perimeter. त्याच्यानंतर रेक्टँगलमध्ये काय आहे, रेक्टँगलमध्ये तुम्हाला माहिती आहे की दोन साईड ऑपोजिट साईडची लेंथ सेम असते, म्हणजे ह्याची सेम असते, ह्याची सेम असते आणि ह्याची सेम असते. तर या सगळ्या साईडची ॲडिशन म्हणजे Perimeter. मग त्याचा फॉर्म्युला पण आहे इथे रेक्टँगलचा, two into length plus two into breadth. Length म्हणजे काय, ही जी आडवी मोठी असते ही लेंथ आहे आणि ही उभी आहे ही ब्रेड्थ आहे. तर ह्याचं ह्या म्हणजे प्रत्येक चारही साईडची ॲडिशन करायपेक्षा हा फॉर्म्युला काय आहे, टू इंटू लेंथ जेवढी दिली आहे, समजा ही टू सेंटीमीटर आहे आणि ही वन सेंटीमीटर आहे, सो हे two into two plus two into one आणि ह्याची ॲडिशन करून जे उत्तर येईल ते त्याचा Perimeter असेल रेक्टँगलचा. आणि Perimeter ऑफ ए पॉलिगॉन म्हणजे काय, तर sum of the lengths of the all the sides. Polygon म्हणजे मग तो किती साईडचा असू शकतो. ठीक आहे. तर पॉली त्याचं त्याच्या त्या सगळ्या साईडची ॲडिशन म्हणजे Perimeter ऑफ that figure. तर आपण एक्सरसाइज सॉल्व करायला घेऊयात थर्टी वन पॉईंट वन. तर पहिला क्वेश्चन बघा काय आहे, find the perimeter of the given figure if the area of every square is one square centimetre. म्हणजे हा हा जो एक स्क्वेअर दाखवला आहे ह्याचा एरिया काय आहे, वन स्क्वेअर सेंटीमीटर. आता ह्याचं Perimeter आपल्याला फाइंड करायचं आहे. मग ह्याच्याकरता या सगळे आपण आधी किती आहेत ते मोजूयात. किती आहेत हे सगळे स्क्वेअर मिळून, one two three four five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. म्हणजे ह्याचा एरिया काय झाला, twelve square metre. So fourth option mark करून घ्या. नेक्स्ट बघूयात, what is the perimeter of a square having length of the side six centimetre. आता इथे काय सांगितलं आहे, स्क्वेअरची एक साईड त्यांनी दिलेली आहे सिक्स सेंटीमीटर. आता स्क्वेअरची एक साईड सिक्स सेंटीमीटर असेल तर बाकीच्या साईड सगळ्या पण काय असणार आहेत, सिक्स सेंटीमीटर. मग त्याच्याकरता तुम्हाला काय करायला लागेल, सेकंड क्वेश्चन, स्क्वेअरचा Perimeter ऑफ स्क्वेअरचा फॉर्म्युला काय आहे, Square six, आता साईड काय दिलेली आहे सिक्स, म्हणजे सॉरी फोर, फॉर्म्युला आधी लिहून घेऊ आपण, फोर इंटू लेंथ. ठीक आहे, फोर इंटू लेंथ. मग लेंथ काय दिलेली आहे फोर इंटू सिक्स, म्हणजेच काय येणार आहे ट्वेंटी फोर सेंटीमीटर. सो इथे ट्वेंटी फोर सेंटीमीटर बघा कुठे थर्ड ऑप्शन आहे, थर्ड ऑप्शन मार्क करून घ्या. नेक्स्ट बघूयात, the perimeter of a square and rectangle are equal. If the perimeter of the rectangle is eighty centimetre, what is the what is the length of the side of the square. आता इथे काय सांगितलं बघा, perimeter of square and rectangle equal आहेत, म्हणजे दोघांची लेंथ पेरिमीटर सेम आहे. समजा एका स्क्वेअरचं पेरिमीटर ट्वेंटी फोर असेल तर रेक्टँगलचं पण ट्वेंटी फोर आहे. पण if the perimeter of the rectangle is eighty, आता इथे दिलेलं आहे रेक्टँगलचं पेरिमीटर जर एटी आहे तर स्क्वेअरची साईड काय आहे, हं, स्क्वेअरचं पेरिमीटर नाही विचारलं कारण ते तर सेमच असणार आहे. सो इथे आता लिहून घेऊ आपण third question, perimeter of of rectangle is equal to perimeter of square. ठीक आहे, मग हे रेक्टँगल किती दिलेलं आहे एटी, म्हणजे स्क्वेअरचं पण काय असणार आहे हे एटी. पण आता पेरिमीटर ऑफ स्क्वेअर आपल्याला काय माहिती आहे फोर इंटू लेंथ. ठीक आहे, मग आता इथे आपण लिहून घेऊ पेरिमीटर ऑफ स्क्वेअरचा आपल्याला फाइंड करायचं आहे तो ते लिहून घेऊ. पेरिमीटर ऑफ स्क्वेअर फॉर्म्युला काय आहे फोर इंटू लेंथ. ठीक आहे, तर लेंथ आपल्याला एक फाइंड करायची आहे. पेरिमीटर ऑफ स्क्वेअर आपल्याला किती माहिती आहे एटी माहिती आहे. सो फोर इंटू इथे आता मी फक्त एल लिहून घेते. ठीक आहे, आता मग एल आपल्याला फाइंड करायचं आहे म्हणजे ह्याला एकटं पाडायला लागेल एलला, म्हणजे हा फोर इथे मल्टिप्लिकेशनमध्ये आहे, तुम्हाला अल्जिब्रामध्ये शिकवलं आहे मी. इथे जर या साईडला मल्टिप्लिकेशनमध्ये तर या साईडला गेल्यावर तो काय होणार आहे डिव्हिजनमध्ये जाणार आहे. So eighty divided by four is equal to length. म्हणजे जेव्हा आपण फोरने एटीला डिवाइड करतो तेव्हा काय येईल ट्वेंटी. सो लेंथ किती आली स्क्वेअरची एक side twenty. <clears throat> So third option इथे मार्क करून घ्या. नेक्स्ट बघूयात, the length and breadth of a rectangular ground are eighty four metre and thirty six metre respectively. How much distance will be covered in ten rounds around the ground. Rectangular ground आहे एक, ठीक आहे, हे रेक्टँग्युलर ग्राउंड आहे, त्याचा आपल्याला लेंथ आणि ब्रेड्थ काय दिली आहे एटी फोर हे दिलेलं आहे आणि हे दिलेलं आहे थर्टी सिक्स. तर असे टेन राऊंड मारायला, हे हे टेन राऊंड कंप्लीट करायला, इथपासून समजा राऊंड सुरू केले तर हे टेन राऊंड कंप्लीट करायला किती डिस्टन्स कवर होईल ते विचारलं. How much distance will be covered in ten rounds a around the ground. So ते कसं फाईंड करणार आहे आपण, आपल्याला पेरिमीटरचा फॉर्म्युला माहिती आहे, सो पेरिमीटर आधी फाईंड करून घेऊ.
चला, हा फॉर्म्युला माहिती आहे आपला की perimeter of rectangle is equal to into length plus two into breadth. तर लेंथ काय दिलेली आहे आपल्याला? Eighty four. So two into eighty four plus breadth किती आहे? Two into thirty six. So हे फाइंड करू आता. टू फोर जा eight and two eight जा sixteen plus two six जा ट्वेल्व, कॅरीओव्हरला वन गेला, टू थ्री जा six plus one is seven, eight plus two is ten, six plus thirteen plus fourteen, two forty. हे किती आलेलं आहे आता? टू फोर्टी. हे काय आलेलं आहे? मीटरमध्ये आलेलं आहे, आपल्याला मीटरमध्ये दिलेलं आहे एटी फोर आणि थर्टी सिक्स. तर आता विचारलं आहे की इन टेन राऊंड्स, म्हणजे हे किती झालं? हे एका राऊंडचं झालं, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल? टू फोर्टीला टेननी मल्टिप्लाय करायला लागेल, म्हणजे काय येणार आहे? Two thousand four hundred meter. So इथे बघा पहिलाच ऑप्शन आहे two thousand four hundred meter, ते मार्क करून घ्या. नेक्स्ट बघूयात, the perimeter of a rectangle is sixty centimeter. If its breadth is ten centimeter then what will be its length. Perimeter दिलेला आहे, ब्रेड्थ दिलेली आहे, त्याच्यावरून आपल्याला काय फाइंड करायचं आहे? लेंथ फाइंड करायची आहे. सो इथे फॉर्म्युलामध्ये आपण ते पुट करूयात व्हॅल्यूज. Perimeter कुठला आहे? Fifth. Perimeter is equal to two into length plus two into breadth. तर ह्यातलं काय दिलेलं आहे? Perimeter दिलेलं आहे सिक्स्टी आणि ब्रेड्थ दिलेली आहे टेन. सो इथे आपण लिहून घेऊ sixty is equal to two L plus two into किती दिलेले आहे ब्रेड्थ? टेन टेन. ठीक आहे. तो हे सिक्स्टी is equal to काय येणार आहे? Two length plus ten into two is twenty. आता हे ट्वेंटी इथे प्लसमध्ये इथे गेल्यावर काय होणार आहे? Minus. So sixty minus twenty is equal to two length. So हे काय येणार आहे? Forty is equal to two L. मग आता हे इथे एल आपल्याला फाइंड करायचं आहे, म्हणजे हा टू इथे मल्टिप्लिकेशनमध्ये आहे. सो इथे एल काय होणार आहे? Division. So forty upon two is equal to length. मग हे काय येणार आहे? टू वन जा टू, टू टू जा फोर, टू झिरो जा झिरो, म्हणजे लेंथ किती मिळाली आपल्याला? ट्वेंटी. सो इथे ट्वेंटी सेकंड नंबरचा आहे, ते मार्क करून घ्या. नेक्स्ट बघूयात, Piyush walks five rounds of square shape garden having length of the sides two hundred meters. What is the distance he travel? म्हणजे आता स्क्वेअर दिलेला आहे, इथे दाखवते तुम्हाला मी. हा स्क्वेअर आहे, त्याची एक साईड आपल्याला दिलेली आहे, किती आहे ती? टू हंड्रेड मीटर आहे. आणि काय सांगितलं आहे? Piyush walks five rounds of a square shape garden having length of two hundred meter. ठीक आहे, एक साईड आपल्याला माहिती आहे, म्हणजे ह्याचा Perimeter काय येणार आहे? फोर इंटू लेंथ, म्हणजेच काय येणार आहे? फोर इंटू टू हंड्रेड, म्हणजे हे काय आलं आहे? एट हंड्रेड मीटरमध्ये मिळालं आपल्याला हे. आणि आता असे एट हंड्रेड मीटरचे तो पाच राऊंड रोज मारतो, म्हणजे एट हंड्रेड इंटू आपल्याला काय करायला लागेल? फाईव्ह करायला लागेल. ठीक आहे, सो फाईव्ह एट जा फोर्टी आणि पुढचे दोन झिरो, म्हणजे फोर थाउजंड मीटर रोज तो चालतो.
मग फोर थाउजंड मीटर इथे आन्सर आहे का नाही? हे काय ट्रान्सफर कशात केलं आहे? हे किलोमीटरमध्ये, म्हणजे हे किती झाले? फोर किलोमीटर झाले. सो आन्सर आहे फोर किलोमीटर. सो इथे फोर्थ ऑप्शन मार्क करून घ्या. पुढे आहे, what is the length of wire required for a rectangular garden of length eighty metre and breadth fifty metre with five rounds of wire? काय सांगितलं आहे? रेक्टँग्युलर गार्डनचं लेंथ आणि ब्रेड्थ दिलेलं आहे आणि त्याला फेन्स करायची आहे. फेन्स म्हणजे काय? कुंपण करायचं आहे. तर त्या कुंपणाला किती वायर लागणार आहेत? आणि फाय राऊंड्स ऑफ वायर म्हणजे एकच राऊंड कंप्लीट करून कुंपण नाही करायचं आहे, असे पाच राऊंड करायचे आहेत. मग त्याला वायर किती लागेल ते आपल्याला फाइंड करायचं आहे. मग त्याच्याकरता आधी आपल्याला काय करायला लागेल? Perimeter फाइंड करायला लागेल. सो Perimeter फाइंड करू. सेवनचं perimeter of rectangular garden is equal to two into length plus two into breadth. मग लेंथ काय दिलेली आहे बघा, एटी आणि ब्रेड्थ आहे फिफ्टी. सो हे काय येणार आहे? Two into eighty plus two into fifty. So two into eighty म्हणजे किती येणार आहे? One sixty plus two into fifty म्हणजे हंड्रेड. म्हणजे टोटल किती आलं आहे हे? Two sixty. हे टू सिक्स्टी काय आलं आहे? मीटरमध्ये आलेलं आहे. आता हे टू सिक्स्टी वा मीटर वायर किती लागणार आहे? एका राऊंडला लागणार आहे. मग आपल्याला अशी फाय राऊंड्स करता फाइंड करायची, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल? टू सिक्स्टी इंटू फाय करायला लागेल. मग ते किती येईल? फाय झिरो जा झिरो, फाय सिक्स जा थर्टी, कॅरी ओव्हरला थ्री, फाय टू जा ten plus three is thirty. So one thousand three hundred metre wire लागणार आहे. सो इथे बघा ऑप्शनमध्ये yes, fourth option is correct. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Find the length of the wire wire required to fence three times of two sides of a square shape ground having area is one forty four square meter. म्हणजे समजा हे स्क्वेअर शेप ग्राउंड आहे, ह्याच्या फक्त ह्या टू साईडला आपल्याला फेन्स बसवायची आहे. ठीक आहे, तर या दो आणि ती किती वेळा बसवायची आहे? Three times. मग हे आणि त्याचा एरिया दिलेला आहे ऑलरेडी, किती दिलेला आहे? One forty four square metre. म्हणजे एरिया ऑफ स्क्वेअर दिलेला आहे one forty four square metre. आता एरिया ऑफ स्क्वेअरचं फॉर्म्युला काय आहे? तुम्हाला जर झालं नसेल तर मी सांगते. साईड इंटू साईड, म्हणजे side one forty four is equal to काय येणार आहे? साईड इंटू साईड, हा याचा फॉर्म्युला आहे. मग आता म्हणजेच काय? साईडचा square, one forty four is equal to साईडचा square. मग जेव्हा आपण हा स्क्वेअर काढून टाकू तेव्हा एक साईड बरोबर काय येईल? आता हे तुम्हाला खरं शिकवलं नाही आहे अजून, पण जेव्हा म्हणजे ह्या ह्या टून इथे एक याला डिवाइड करूयात आपण.
मग जेव्हा आपण हा स्क्वेअर काढून टाकतो तेव्हा इथे काय येईल? ट्वेल्व येईल. Twelve is equal to side. <clears throat> तुम्हाला मी थोडक्यात सांगते की स्क्वेअर रूट, स्क्वेअर रूट ही कन्सेप्ट तुम्हाला झाली नाही आहे अजून. जेव्हा वन फोर्टी फोर असतं तेव्हा इथे काय होतं? ट्वेल्व इंटू ट्वेल्व होतं. हा ट्वेल्वचा स्क्वेअर आहे वन फोर्टी फोर. ट्वेल्वला जेव्हा दोनदा मल्टिप्लाय करतो तेव्हा त्याचा जो स्क्वेअर होतो तो नंतर स्क्वेअर रूटमध्ये घेतल्यानंतर, म्हणजे हे आता मी स्क्वेअर रूटमध्ये लिहिलं आहे, म्हणजे मग हा स्क्वेअर रूटचा आपण साईन काढून टाकतो तेव्हा काय येतं इथे? एकच बाहेर येतं ट्वेल्व फक्त. ठीक आहे. सो इथे साईड काय मिळालं आहे आपल्याला स्क्वेअरची? ट्वेल्व मिळाली आहे. मग आता ह्या दोन साईड फक्त कव्हर करायच्या आहेत आपल्याला फेन्सनी, आणि ते किती वेळा? थ्री टाइम्स. म्हणजे मग हे ट्वेल्व इंटू थ्री आणि हे ट्वेल्व इंटू थ्री म्हणजे किती येणार आहे ते? Twelve into three thirty six plus thirty six, दोनच साईड करायचे आहेत. ठीक आहे. मग thirty six plus thirty six किती मिळेल आपल्याला? Six plus six is twelve, three plus three is six plus one is seven, seventy two meter. म्हणजे आपल्याला आन्सर जे आहे ते मिळालं आहे सेवन्टी टू मीटर. ठीक आहे. पुढचं बघूयात. किंवा सरळ वन फोर्टी फोरला टूने डिवाईड केलं तरी हे आन्सर मिळतं आहे तुम्हाला. पण हे तुम्हाला कळावं की एरिया म्हणजे काय, कसा काढायचा, त्याच्यावरनं एरियावरनं साईड कशी काढायची, म्हणून मी हे सांगितलं. पुढचं बघूयात. If two rectangles having length thirty centimetre and breadth five centimetre are joined at the breadth, what is the perimeter of the new figure form? आता इथे बघा, दोन रेक्टँगल आहेत सेम साईजचे, म्हणजे हे दोन रेक्टँगल आहेत. ठीक आहे, हे दोन रेक्टँगल आहे, ह्याचं लेंथ काय आहे थर्टीन आणि ब्रेड्थ काय आहे फाईव्ह. मग हे जेव्हा जॉईन करू तेव्हा काय होईल? हे जेव्हा मी जॉईन करेल तेव्हा त्याचा Perimeter विचारला आहे, म्हणजे आता हे मी जॉईन केले म्हणजे ही तेरा लेंथ आणि ही तेरा लेंथ जॉईन झाली आणि हे फाईव्ह ब्रेड्थ तर तशीच राहिली आणि हे तेरा आणि हे तेरा जॉईन झालं. ठीक आहे, म्हणजे ह्या सगळ्याची ॲडिशन म्हणजे काय येणार आहे? Perimeter of the new figure form. म्हणजे मग हे थर्टीन प्लस थर्टीन किती? Twenty six. Twenty six plus twenty six किती येणार आहे? Fifty two. आणि fifty two plus fifty two plus हे किती येणार आहे? Five plus five ten. Fifty two plus ten किती येणार आहे? Sixty two. So इथे आपल्याला आन्सर मिळालं आहे बघा इथे fourth option sixty two centimetre. कळलं का सगळ्यांना? हे जेव्हा जॉईन केलं तेव्हा ही ह्या मधल्या लेंथ मोजायच्या नाही आहेत. हे जेव्हा आपण रेक्टँगल जॉईन करणार ना तेव्हा ही मधली लाईन येत नाही. Perimeter म्हणजे काय? फक्त बाहेरची जी साईड आहे त्या सगळ्याची ॲडिशन. ठीक आहे, म्हणून मग ह्या दोन इथे कॅन्सल होतील, ह्या फाय हे फाय आणि हे फाय इथे मे मेजर होणार नाही, फक्त ह्या बाहेरच्या साईड मेजर होतील. ठीक आहे, म्हणून आपला आन्सर काय आलेला आहे? Sixty two centimetre. चला पुढे लगेच आपण exercise thirty one point two solve करायला घेणार आहे. चला पहिला क्वेश्चन रीड करूयात. The side of an equilateral triangle is ten centimetre. A square of perimeter same as to the perimeter of the equilateral triangle is drawn. What will be the side of the square? आता पहिले काय सांगितलं? Equilateral triangle. तर इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणजे काय? ज्याच्या सगळ्या साईड सेम असतात.
ठीक आहे. हा समजा इक्विलॅटरल ट्रायंगल मी काढला, तर आपल्याला साईड काय दिलेली इक्विलॅटरल ट्रायंगलची? टेन सेंटीमीटर. म्हणजे ह्याची पण टेन असणार आहे, ह्याची पण टेन असणार आहे. म्हणजे ह्याचं Perimeter काय आलं स्क्वेअर रेक्टँग रेक्टँगलचं सॉरी ट्रायंगलचं थर्टी थर्टी सेंटीमीटर. आणि मग प्रश्न काय विचारला आपल्याला? A square of perimeter same as the perimeter of the equilateral triangle. म्हणजे पे स्क्वेअरचं Perimeter पण काय आहे? थर्टी सेंटीमीटरच आहे. मग आपल्याला काय विचारलं आहे? What will be the side of the square. मग स्क्वेअरची साईड काय आहे? तर आपल्याला माहिती आहे की Perimeter ऑफ स्क्वेअर याचा फॉर्म्युला लिहून घेऊ आधी आपण. Perimeter of square is equal to four into side. मग त्यातलं आता Perimeter आपल्याला माहिती आहे किती आहे, thirty is equal to four into side. मग आता हे फोर आहेत, हे आपल्याला एकच साईड फाईंड करायची आहे. मग ह्या साईड फाईंड करायला हा फोर आपल्याला घालवायला लागेल. मग हा फोर इथे काय आहे? मल्टिप्लिकेशनमध्ये आहे, तो इकडे गेल्यावर काय होईल? डिव्हिजनला होईल. सो ते काय येणार आहे मग? Thirty divided by four is equal to side. मग थर्टीला आता आपण फोरनी डिवाइड करून बघूयात काय आन्सर मिळतं आपल्याला. फोर वन जा, इथे किती येणार आहे? फोर सेवन जा सॉरी फोर सेवन जा ट्वेंटी एट. इथे किती राहिले? टू. मग हे टू आपल्याला पूर्ण साईड हवी ना त्याची, मग इथे आपण पॉईंट घेऊन इथे आपण झिरो घेऊ शकतो. मग हे काय येणार आहे? फोर फाय जा ट्वेंटी. म्हणजे आपला आन्सर काय मिळाला आहे? सेवन पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर. मग सेवन पॉईंट सेंटीमीटर कुठे आहे? इथे बघा थर्ड ऑप्शन आहे सेवन पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर, तो मार्क करा. चला नेक्स्ट क्वेश्चन रीड करू. What is the perimeter of the given figure if the length of each square is one point five centimetre? म्हणजे हा जो एक छोटा स्क्वेअर आहे या प्रत्येकाची लेंथ काय आहे? One point five centimetre. म्हणजे आपल्याला Perimeter फाइंड करताना आपण काय करतो, हे पूर्ण बाहेरचं हे हे आहे ह्याचे आपण ॲडिशन करतो. ठीक आहे. मग हे one point five plus one point five plus one point five हे पूर्ण ही लेंथ जर आपण मोजली तिन्हीची तर ते आपल्याला सोपं जाईल करायला, आणि मग त्याची ॲडिशन. सो हे वन पॉईंट फाईव्ह म्हणजेच काय येणार आहे? फोर पॉईंट फाईव्ह येणार आहे, हे फोर पॉईंट फाईव्ह येणार आहे, हे फोर पॉईंट फाईव्ह, हे फोर पॉईंट फाईव्ह, हे फोर पॉईंट फाईव्ह आणि हे फोर पॉईंट फाईव्ह. ठीक आहे. आणि इथे हे काय येणार आहे? हे सिंगल आहे स्क्वेअरची ही लाईन, हे काय येणार आहे? वन पॉईंट फाईव्ह, ही वन पॉईंट फाईव्ह, हे किती येणार आहे असं सिक्स टाईप. म्हणजे आपल्याला काय करताना काय करायला लागेल, four point five into six करायला लागेल पहिले. ठीक आहे. तर सेकंड इथे आपण करूयात four point five into six. आणि काय आहे अजून ह्या साईडचं मोजायला आपल्याला one point five plus one point five plus one point five, सहा वेळा आपल्याला ॲडिशन करायची आहे. ठीक आहे. मग आपण direct one point five into five करूयात आणि या दोघांची ॲडिशन केलं आपल्याला आन्सर मिळेल. सो हे काय येणार आहे? सिक्स फाय जा थर्टी, कॅरी ओव्हरला थ्री, सिक्स फोर जा twenty four plus three is twenty seven, twenty seven point zero. म्हणजे ह्याचं काय मिळालं आपल्याला आन्सर ट्वेंटी सेवन. आणि हे काय येणार आहे? One point five into five, five five जा <clears throat> टेन इथे येणार आहे कॅ कॅरी ओव्हरला वन, सॉरी सिक्सनी मल्टिप्लाय करायचं आहे. सिक्स फाय जा थर्टी, कॅरी ओव्हरला थ्री, सिक्स वन जा सिक्स प्लस थ्री किती येणार आहे? नाईन. म्हणजे हे काय येणार? Nine plus zero. So इथे ट्वेंटी सेवन प्लस नाईन किती मिळालं आपल्याला? Thirty six. मग थर्टी सिक्स सेंटीमीटर आपल्याला काय मिळालं याचं perimeter. So fourth question, fourth answer is correct. चला थर्ड क्वेश्चन बघू आपण. Bhushan runs for practice daily five times around a square ground and complete two kilometre. What is the length of one side of the ground? म्हणजे हा जो स्क्वेअर आहे त्याच्या तो पाच राऊंड कंप्लीट करतो, ठीक आहे, आणि मग त्याचे टू किलोमीटर कंप्लीट होतात. आता टू किलोमीटर म्हणजेच काय? Two thousand metre. आता आपल्याला काय माहिती आहे? Perimeter of square is equal to four into length, ठीक आहे. पण हे वन म्हणजे वन टाईम झालं. आपल्याला किती हवं आहे? तो राऊंड किती कंप्लीट करतोय रोज? Five times. So हे इंटू फाय करायला लागेल, ठीक आहे. म्हणजे मग हे पेरी हा जो Perimeter आहे दिलेला आहे टू थाउजंड मीटर ते येईल आपल्याला. सो हे किती आहे मग? टू थाउजंड मीटर. हे फाय राऊंड्सचं आहे म्हणून लिहितोय आपण two thousand metre is equal to, आता हे फोर इंटू फाय किती येणार आहे? मल्टिप्लिकेशनच आहे त्यामुळे किती येणार आहे? Twenty into length. मग आता हे ट्वेंटी इथे मल्टिप्लिकेशनमध्ये इथे गेल्यावर काय होणार आहे? डिव्हिजनमध्ये. So two thousand upon twenty is equal to length. म्हणजे झिरो झिरो कॅन्सल झालं, टू वन जा टू, टू झिरो जा झिरो, टू झिरो जा झिरो. म्हणजे मग लेंथ किती मिळाली आहे? Therefore length is equal to hundred centimetre, sorry metre. So इथे फर्स्ट ऑप्शन आहे बघा हंड्रेड मीटर, तो का हे करून घ्या. पुढे what is the perimeter of the figure given? काय काय दिलेलं आहे तिथे? फक्त एका साईडचं दिलेलं आहे फोर सेंटीमीटर, पण हा स्क्वेअर आहे आणि ते हे ही ही जी सिम्बॉल दाखवला आहे म्हणजे काय, या सगळ्या साईड सेम आहेत, म्हणजे या सगळ्या साईड काय आहेत फोर सेंटीमीटरच्या. सो हे फोर आहे, मग हे पण फोर आहे, हे पण फोर आहे सगळं, ठीक आहे. तर आता आपण Perimeter कसं काढतो दिलेल्या फिगरचं? फक्त बाहेरची ॲडिशन करतो आपण, ठीक आहे. सो ह्या सगळ्याची ॲडिशन करायची आपल्याला, म्हणजे मग किती वेळा होईल ते इथे बघा काउंट करा, one two three four five six seven eight nine, ठीक आहे. नाईन इंटू आपल्याला फोर करायला लागेल. सो नाईन इंटू फोर काय thirty six. So third option is correct. चला पुढचं बघूयात. Deepika takes one round of of a square garden of length eighty metre. Pooja takes one round of a rectangular garden of length hundred metre and breadth seventy metre. What is the difference in the distance they covered? एक एक राऊंड दोघी, एक जण स्क्वेअर ग्रा गार्डनचा घेते, एक जण रेक्टँग्युलर गार्डनचा एक एक राऊंड घेते. मग ह्याच्याकरता आपल्याला काय करायला, कम्पेअर करायचं दोघांमध्ये, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, दोघांचे Perimeter काढायला लागतील आधी, आणि Perimeter काढल्यावर जो Perimeter मोठा असेल त्याच्यातनं छोटा Perimeter मायनस करायला लागेल, म्हणजे आपल्याला आन्सर मिळेल. सो पहिलं काय येईल बघा इथे. आता पहिले आपण Perimeter ऑफ स्क्वेअर गार्डन काढूयात, ठीक आहे. तो Perimeter ऑफ स्क्वेअर लिहून घेऊया आपण.
Perimeter of square is equal to काय आहे फॉर्म्युला याचा आपला? Four into length. मग आता लेंथ इथे दिलेली किती दिलेली आहे? एटी मीटर दिलेली आहे. सो इथे is equal to four into eighty येईल. सो फोर एट जा thirty two, so three twenty आलेलं आहे याचं मीटर. ठीक आहे. आता Perimeter आपण हे काढूयात, रेक्टँगलचं काढूयात. Perimeter of rectangle is equal to two into length plus two into breadth. तर लेंथ काय दिलेली आहे? हंड्रेड आणि ब्रेड्थ आहे seventy. So two into hundred plus two into seventy. So हे येणार आहे two hundred plus one forty, म्हणजे याची ॲडिशन केल्यावर काय होईल? Three forty, three forty metre. मग आता ह्याच्यातनं three forty minus three twenty केलं तर आपल्याला काय मिळेल? ट्वेंटी मीटर. म्हणजे डिफरन्स दोघींमध्ये कितीचा आहे? फक्त ट्वेंटी मीटरचा. सो इथे सेकंड ऑप्शन is correct. म्हणजे इथे काय आहे, पूजा ट्वेंटी मीटर जास्त डिस्टन्स कव्हर करते कोणापेक्षा? दीपिकापेक्षा. नेक्स्ट बघूयात. The perimeter of a garden is forty meters. A double fencing of wire has to be put around the garden. What will be the cost of the wire at the rate of seven rupees per meter? Perimeter already दिलेला आहे फोर्टी मीटर. ठीक आहे. आणि त्याच्यावरनं आपल्याला काय करायचं आहे? Double fencing of wire has to be put, म्हणजे Perimeter ऑफ हे समजा गार्डन आहे, तर ह्याचं एकदाही फेन्स लावली आणि दुसऱ्यांदा फेन्स लावली, मग ह्याची कॉस्ट किती येणार आहे ते फाइंड करायचं आहे आपल्याला. म्हणजेच मग हे फोर्टीचं काय करायला लागणार आहे? डबल करायला लागणार आहे. एक एक फेन्स लावलेला आहे फोर्टी मीटरचा आहे ना, सो एक फोर्टी मीटरची वायर लागणार आहे इथे आणि दुसऱ्यांदा एक फोर्टी मीटरची, म्हणजे टोटल किती लागणार आहे? एटी मीटरची वायर लागणार आहे टोटल. आणि मग आपल्याला त्याचं कॉस्ट फाइंड करायची आहे, त्याच्याकरता काय करायला लागेल? इंटू सेवन करायला लागेल. सो हे येईल सेवन झिरो जा झिरो आणि सेवन एट जा फिफ्टी सिक्स, म्हणजे fifty six five sixty five thou five hundred sixty rupees लागणार आहे. सो सेकंड ऑप्शन मार्क करून घ्या. नेक्स्ट बघूयात. A rectangle having length twelve centimeter and breadth six centimeter is cut in the middle to form two squares. What is the difference between the perimeter of rectangle and the sum of the perimeter of two squares form? आता इथे बघा, इथे काय सांगितलं आहे, मी करून दाखवते मी जरा तुम्हाला. ट्वेल्व आणि सिक्स, समजा हा रेक्टँगल आपण काढला तर ह्याची ही लेंथ आहे ट्वेल्व आणि ही आहे सिक्स सेंटीमीटर. ठीक आहे, हा इथनं मधनं कट केला, ठीक आहे, हा मधनं इथनं कट केला तेव्हा दोन स्क्वेअर फॉर्म झाले. तर प्रश्न काय विचारला आहे, what is the difference between the perimeter of the rectangle and the sum of the perimeters of two squares. म्हणजे आधी आपल्याला ह्या रेक्टँगलचा Perimeter काढायचा आहे आणि मग ह्या दोन्ही स्क्वेअरचा Perimeter काढायचा आहे. आता हा स्क्वेअर जेव्हा होईल तेव्हा एक स्क्वेअर कितीचा होईल, हा हे वरती ट्वेल्व सेंटीमीटर आहे म्हणजे हा कितीचा होईल सिक्स सेंटीमीटरचा, आणि ही साईड तर सिक्सच सेंटीमीटर राहणार आहे. ठीक आहे, कारण स्क्वेअरच्या सगळ्या साईड सेम असतात. मग हे दोन स्क्वेअर असे तयार झाले. ठीक आहे, हे सिक्स सेंटीमीटरचे. मग ह्या दोघांचं Perimeter आणि ह्या रेक्टँगलचं Perimeter, तर त्या दोघांमधला डिफरन्स काय आहे तो विचारला आहे. तर पहिले आपण रेक्टँगलचं Perimeter काढून घेऊ. ठीक आहे, सो रेक्टँगलचं किती येणार आहे, two into length plus two into breadth, म्हणजे two into twelve plus two into six. ठीक आहे, सो ट्वेल्व टू जा twenty four plus six two जा ट्वेल्व, म्हणजे हे काय येणार आहे थर्टी सिक्स. म्हणजे रेक्टँगलचं आपल्याला Perimeter किती मिळालं आहे थर्टी सिक्स. आणि आता एका स्क्वेअरचं Perimeter किती आहे four into side. So side काय आहे six centimetre. So four into six म्हणजे किती मिळालं आपल्याला हे ट्वेंटी फोर सेंटीमीटर. मग दोन स्क्वेअरचं मिळून किती होणार आहे twenty four, twenty four into two म्हणजे किती होणार आहे ते फोर्टी एट. मग आता ह्याचं फोर्टी एट आलं आणि ह्याचं थर्टी सिक्स आलं आहे. सो आपल्याला काय करायला लागेल, डिफरन्स त्याचा किती डिफरन्स विचारला आहे ना आपल्याला, डिफरन्स म्हणजे काय सबट्रॅक्शन करायचं, म्हणजेच काय forty eight minus thirty six. So forty eight minus thirty six, eight minus six is two आणि four minus three is one, म्हणजे दोघांमध्ये डिफरन्स कितीचा आहे ट्वेल्व सेंटीमीटरचा. इथे आन्सर बघा कुठला आहे, हां is fourth option, fourth option is correct. Next बघूयात, what will be the perimeter of the figure given below. तर ह्याचं Perimeter चला, म्हणजे Perimeter म्हणजे काय नॉर्मल या सगळ्याची ॲडिशन करायची आहे. सो हे बघा four plus two is six, six plus three is nine, nine plus two is eleven आणि इलेवन प्लस थ्री किती होतं फोर्टीन आणि पॉईंट फाईव्ह म्हणजे fourteen point five. So third option is correct. A rectangle having length twelve centimeter and breadth five centimeter is joined to square of side five centimeter at the breadth. What is the perimeter of the new figure form? आता इथे बघा काय सांगितलंय, हे काढून दाखवते मी तुम्हाला कळेल. A rectangle having length twelve centimeter, समजा ही ट्वेल्व सेंटीमीटर लेंथ आहे आणि फाय सेंटीमीटर ब्रेड्थ आहे, is joined to the square of the side five centimeter. ह्या स्क्वेअर आहे, हा फाय सेंटीमीटरचा स्क्वेअर आहे, ठीक आहे, ह्याला जॉईन केलं तर what is the perimeter of the new figure form, म्हणजे ही लेंथ किती होती रेक्टँगलची ट्वेल्व होती, त्याला हा एक स्क्वेअर जोडला आहे फाय सेंटीमीटरचा, ठीक आहे. सो हे पण ट्वेल्व होतं, म्हणजे मग ह्या सगळ्याची आपल्याला ॲडिशन करायची, म्हणजे हे काय येणार आहे ट्वेल्व प्लस फाईव्ह किती येणार आहे seventeen, seventeen plus seventeen is thirty four आणि थर्टी फोर प्लस हे फाईव्ह आणि हे five, thirty four plus ten किती येणार आहे Forty four. So forty four centimetre. So इथे बघा कुठे आहे forty four. Yes, second option is correct. ठीक आहे, इथे आपला thirty one point two exercise संपलेला आहे आपला Perimeter चं. तर इथे तुम्हाला जर कळलं नसेल तर व्हिडिओ एकदा परत मागे करून बघा कसं सोडवलं आहे ते बघा आणि तुम्ही स्वतःहून सोडवायची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.